हे आहेत गेवराई पायगा गावचे sarpanch mangesh sable. तुम्ही पाहू शकता, हे आंदोलन भरपूर असे आंदोलन करलं आहे शेतकऱ्यांसाठी. नग्न आंदोलन, डीपीवर चढून आंदोलन किंवा नोटा उधळून आंदोलन. आता यांचं अनोखं आंदोलन, भिकारी बनून आंदोलन. घरकुलासाठी पैसे मागतात, त्यासाठी मंगेश साबळे यांनी भिकारी बनून आंदोलन व.
फुलवाल्या हो, देता का दोन रुपये? जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाही तर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं. व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभा राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना दोन रुपये, दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्याव बाबा दोन रुपये द्याव. इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू दो ना दो रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रहे दोन रुपये दे रहे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला बीडीओला दोन रुपये द्या मामू. दहा रुपये दिले भाऊ ना आपल्याला, दहा रुपये. इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो दोन रुपये दे दो मामू. अरे दे दो मामू, ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, पीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रहे, दोन रुपए दे रहे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो बाबा द्या. तुमचे कपडे चांगले दिसते बाबा, तुम्ही व्हिडिओला व्हिडिओला दोन रुपये द्या मामू. दहा रुपये दिले भाऊ ना आपल्याला, दहा रुपये इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो, दोन रुपये दे दो मामू. अरे वा, दस रुपये दिले मामू ने, दस रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ दोन रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, दोन रुपये देतो का भाऊ? का मावशी देता का दोन रुपये? देता का माय? हो बाबा देता का माय दोन रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागू राहिले ना घरकुल वाले, दोन रुपये द्या ना साहेब. हे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल करायला पैसे मागू राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. अरे भाऊ, इंजिनियरला द्यायचे बा आपल्याला दोन दोन रुपये जमा करून त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिले बघा दोन रुपये. अरे बाबा रे, दोन रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. माय देतो का माय दोन रुपये? आई आई देवा माय दोन रुपये इंजिनियर घरकुलाला माय कशाचं काम घेऊन आली माय. पगार चाललाय उडाली. पैसे दिले का? पैसे मागू राहिले का? हा मी चाल, मी देतो चालू करून. चला बाबा दोन रुपये देतो का इंजिनियरला? विभागीय आयुक्ताला, सीओला दोन रुपये देतो का बाबा? घरकुल बांधायला शेतकऱ्याला मदत करते का बाबा? दे बाबा. याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे पोट भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमाड्या मोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना. आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे. हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला, आणि मनमानी कारभार इथं चालू आहे.
बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊ. काय देता का माय दोन रुपये? घरकुलाला पैसे देता का माय? देता का बाबा दोन रुपये देता का घरकुलाला? दोन रुपये देता का बाबा? नाही का बाबा? पळवले सगळे, पळवले.
म्हणे बाहेर बाहेर ओ भाऊ, बाहेर चला.
कुठं पळवले? हो? कुठं गेले?
आले नाही ना.
कोण अजून?
झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले का नाही? सर देता का दोन रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना दोन रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिला पंचवीस हजार रुपये द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला दोन रुपये द्या सर. सर द्या लागले दोन रुपये द्या सर, द्या द्या हो सर दोन रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या द्या हो सर. पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला द्या हो सर, तुम्ही द्या हो सर दोन रुपये. इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही दोन रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे, द्या भाऊ दोन रुपये, द्या हो भाऊ दोन रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. भाऊ दे दे दो रुपये दे दे भाई. अरे इंजीनियर को लग रहे भाई, है भाई इंजीनियर मांग रहा है यार, दे दे यार. ए भाई बीडीओ मांग रहा है यार पैसे.